हाय यूट्यूब फॅमिली, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उपासाचे दोशी करणार आहोत. त्यासाठी भगर साबुदाणा हे आपण रात्रीच भिजू घातला होता. आता आपण हे भगर शाबू हे दळून घेऊ, मिरच्या टाकून दळून घेऊ मिक्सरमधून प्लेन बारीक. हे पा प्लेनपैकी एकदम आपण मिक्सरमधून हे दळून घेतलेलं आहे. पा किती मस्त तयार झालेलं आहे आपलं पीठ. या पिठामध्ये आपण उपासाचं सेंदा नमक टाकून घेऊ. सेंदा नमक झालं की थोडंसं पाणी टाकू. मस्तपैकी असं फेटून घेऊ. हे पहा अशा पद्धतीत आपलं भगर साबुदाणाचं दोशाचं पीठ तयार झालेलं आहे. झाकण ठेवून 10 मिनिट भिजू घालून घेऊ. मग आपण दोशे तयार करून घेऊ. हे 5-10 मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घेऊ. पहा आपलं पीठ किती मस्तपैकी फुललेलं आहे. ह्या पिठाला जास्त वेळ काही भिजू नाही घालायचं, 10च मिनिट ठेवायचं, कारण आपण संध्याकाळी भगर आणि साबुदाणा भिजू घातल्यानं. हे पहा आपण तवा पण ठेवलेला आहे शेगडीवरती. तवा गरम मस्तपैकी करून घेऊ. नॉनस्टिकचा तवा आहे दोशाचा. हे पहा मस्तपैकी आपला तवा गरम झालेला आहे. आपण थोडंसं एकदम थोड्या प्रमाणात आपण तेल टाकून घेऊ, जास्त काही तेलाची गरज नाही. एकदम थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, पूर्ण असं तव्याला लावून घेऊ. खायला खूप छान लागते हे उपासाचे भगरीचे डोसे. या डोशाला काही जास्त वेळ लागत नाही.
पहा किती मस्तपैकी आपल्या डोशावरती जाळी येत आहे, किती मस्त. पहा किती छान येत आहे जाळी, छोटे छोटे बबल्स पण वरती पडत आहेत. याच्यावरती आपण झाकण ठेवून घेऊत आता. हे पहा मस्तपैकी आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊ. 2-3 सेकंद झाकण ठेवून घेऊ. हे पहा 2-3 सेकंद झालेले आहेत. आपण झाकण पण काढून घेतलेला आहे. पहा किती मस्तपैकी असा आपला हे डोसा वरती आलेला आहे. आपण या डोशाला पलटी देऊन घेऊ. पहा किती मस्त गोल्डन कलर झालेला आहे. खालची पण बाजू मस्तपैकी गोल्डन कलरवर आपण भाजून घेऊ. पहा किती मस्तपैकी कलर आलेला आहे. खूप कमी तेलकटाचा हा आपला फराळ आहे. याला काही तेलाची आवश्यकता नाही, काही नाही. खूप कमी प्रमाणामध्ये तेलाचा वापर करून आपण उपवासाचे हे डोसे करू शकतो. हे पाय मस्तपैकी तयार झालेला आहे. हे पहा मस्तपैकी तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. दुसरा पण एक आपण मस्तपैकी डोसा तयार करून घेऊ. तेल टाकलेलं आहे थोडंसं एकदम पूर्ण अशा पद्धतीत लावून घेऊ. दुसरा पण एक टाकू.
मस्तपैकी तव्यावर टाकल्या टाकल्याच किती मस्त डोसा तयार होत आहे. याच्यावरती आता आपण झाकण ठेवून 2-3 सेकंद मस्तपैकी मगासारखं वाफवून घेऊ. आता 2-3 सेकंद झालेले आहेत. आता आपण हे झाकण काढून घेऊ. पहा किती मस्तपैकी तयार झालेला आहे. पहा किती छान सुरेख कलर झालेला आहे. आता आपण खालची बाजू पण 2-3 सेकंद मस्तपैकी खरपूस तयार करून घेऊ. पहा मस्तपैकी आपली खालची पण बाजू भाजून तयार आहे. आता आपण ही डोसा काढून घेऊ. हे पहा मस्तपैकी आपले हे डोसे तयार आहेत. तुम्ही असं पण हे डोसे खाऊ शकतात, कारण आपण त्याच्यामध्ये चटणी हिरव्या मिरच्या टाकून दळून घेतलेला आहे, किंवा तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकतात. हे पहा किती मस्त मऊ आहे आणि असेच आपले हे डोसे दिवसभर राहू शकतात. पहा किती मस्त मऊ नरमसुद्धा आहेत. अशी जर आपण फोल्ड करून ठेवले तर हे डोसे दिवसभर पण राहतात, कडक होत नाहीत, कारण की आपण हे साबुदाणा आणि भगर संध्याकाळच्याला भिजू घालून ठेवल्यानं हे तसेच नरम राहतात, कडक कसेच होत नाहीत. तुम्ही पण अशा पद्धतीमध्ये भगरीचे डोसे करा, खूप छान लागतात खायला. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
लाईक.